नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की मोबाईलमुळं आपल्या सेक्च्युअल लाईफवर काय आपल्याला म्हणजे दुष्परिणाम होऊन दिसून येत आहेत, त्याविषयी आज मी या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा मी प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे, काउन्सिलिंग करत आहे आणि प्रॉपर सेक्स एज्युकेशन देण्याचा प्रयत्न पण करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण माझ्या व्हिडिओचा नक्कीच माझ्या व्हिडिओद्वारा सेक्स एज्युकेशन प्रॉपर मिळालं पाहिजे. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की आजच्या स्थितीमध्ये मोबाईल हे कॉमन गोष्ट झालेली आहे, कारण प्रत्येक माणूस हा मोबाईल वापरतोच आणि मोबाईल वापरल्यामुळं काय होतं की याचे जे इन्फ्रारेड जे रेडिएशन असतं त्याच्यामुळं आज नपुसंकतेचं प्रमाण वाढलेलं आहे का, तेच आपण जाणून घेऊया. मित्रांनो, हे जे रेडिएशन जे असतात तर या रेडिएशनमुळं कुठं ना कुठं आपल्या हार्मोनमध्ये दोष येतात, आपल्या टेस्टिसची जे ग्रंथी असते त्याच्या कार्यामध्ये फरक पडतं आणि जर तुम्ही मोबाईल समोरच्या खिशामध्ये ठेवत असाल किंवा पाठीमागच्या खिशामध्ये ठेवत असाल आणि आपल्या इंद्रियाच्या जवळ ठेवत असाल तर नक्कीच याचे दुष्परिणाम होऊ शकतात. आणि जर वरच्या खिशामध्ये जर तुम्ही ठेवत असाल तर नक्कीच आपल्या हार्टच्या, कारण आपल्या हार्टमध्ये कंडक्टिव्ह सिस्टम असते, इलेक्ट्रिक कंडक्टिव्ह सिस्टम असते, ती डिस्टर्ब होते आणि त्याच्यामुळे जसं आपण ECG काढतो तर त्या ECGमध्ये पण तुम्हाला फरक जाणून येऊ शकतो. म्हणून मोबाईलमुळं नक्कीच आपल्या आरोग्यावर नक्कीच दुष्परिणाम होतात. हे तर आता सगळ्यांना म्हणजे सायंटिफिकमध्ये स्टडीद्वारा पण हे सिद्ध झालेलं आहे. आणि जर तुम्हाला मोबाईलच्या याच्यापासून जर साईड इफेक्टपासून जर दूर राहायचं असेल तर जास्तीत जास्त जे आपलं काम आहे जे आपण PCवर करू शकतो ते PCवर करा आणि कमीत कमी मोबाईलचा वापर करा. कारण मोबाईल अति जास्त वापरल्यामुळं आपल्या कानामध्ये, आपल्या मेंदूमध्ये काही वेव्ज जातात, त्या मेंदूच्या जे वेव्ज असतात त्या पण डिस्टर्ब होतात आणि त्याच्यामुळं आपले जे म्हणजे विचार करण्याची शक्ती असते किंवा ज्याला आम्ही लिबिडो म्हणतो किंवा काम इच्छा म्हणतो, त्या काम इच्छेवर पण परिणाम जाणून येऊ शकतो. तर मोबाईलमुळं नक्कीच आपल्या लैंगिक आयुष्यावर दुष्परिणाम होऊ शकतात. तर याचा एकच म्हणजे आपण अर्थ काढू शकतो की कमीत कमी मोबाईल जितका वापरला तितकं तितकं आपण हे रेडिएशन टाळू शकतो व होणाऱ्या दुष्परिणामापासून आपण दूर राहू शकतो. मोबाईलचं दुसरं म्हणजे दुष्परिणाम काय आहे की आपण दिवसभर रील बघतो किंवा रात्री झोपताना आपल्याला एक सवय लागलेली आहे की आपण 100-200 रील आपण नक्कीच बघतो. तर त्याच्यामुळे काय होते की आपली बरोबर प्रॉपर झोप होत नाही. आपलं जे माइंड आहे ते म्हणजे सुप्त अवस्थेमध्ये जायला पाहिजे किंवा काम अँड क्वाईट व्हायला पाहिजे, ते होत नाही आणि त्याच्यामुळे इव्हन मोबाईलचे रील पण थांबवल्यानंतर आपल्याला बेडमध्ये अर्धा ते 1 तास झोप येत नाही. जिथं आपण 10, 10:15ला झोपायला पाहिजे तिथं आपण 12-1 वाजेपर्यंत रील बघत बसतो आणि उशिरा आपण झोपतो आणि मग आपण सकाळी सकाळी उठायला पण आपल्याला कंटाळा येतो आणि त्याच्यामुळं आपलं सकाळची दिनचर्या आहे ती सकाळपासूनच डिस्टर्ब होऊन जाते, कारण आपला व्यायाम होत नाही, आपलं फिरणं होत नाही, आपलं उन्हामध्ये फिरणं होत नाही. त्याच्यामुळे व्हिटॅमिन D3 deficiency आपल्याला होऊ शकते, आणि याच्यामुळं आपल्याला डायरेक्ट ऑर इनडायरेक्ट नक्कीच या मोबाईलच्या रीलमुळं आपल्या शरीरावर किंवा आपल्या लैंगिक आयुष्यावर नक्कीच दुष्परिणाम होऊ शकतात. तर मित्रांनो, जेव्हा किंवा तुम्हाला रात्री झोपायला तुम्ही जाता तेव्हा रील न बघता चांगलं एखादं सॉफ्ट म्युझिक ऐकलं 5-10 मिनिटासाठी आणि तुम्ही जर झोपी गेलात तर मला वाटतं काम अँड क्वाईट झोप लागेल. कारण की आपल्या शरीराला 8 तासाची झोप नक्कीच आपल्याला म्हणजे सफिशियंट होऊ शकते. आणि ज्याप्रमाणे आपण 8 तास झोप घेऊन आपण सकाळी फ्रेश उठतो, त्याचप्रमाणे आपल्या प्रत्येक पेशीला पण आराम पाहिजे, प्रत्येक अवयवाला आराम पाहिजे आणि त्याच्यामुळे रात्रीची झोप होणं हे सगळ्यात महत्त्वाचं हे लैंगिक आयुष्यामध्ये घटक असतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला मोबाईलमुळे होणारे काही दुष्परिणाम जर आढळून येत असतील तर नक्कीच तुम्ही मोबाईलची सवय कमी करा, रात्री रील बघण्याची सवय कमी करा, जेणेकरून आपलं लैंगिक आयुष्य चांगलं राहण्यासाठी नक्कीच मदत होऊ शकते. धन्यवाद मित्रांनो.